आज मी पुन्हा तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक नवीन अपडेट. तर आता या लाडक्या बहिणींना सरकारकडून मिळणार मोबाईल गिफ्ट. कसा मिळणार मोबाईल गिफ्ट जाणून घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तुम्ही माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये आधीच अर्ज केले होते का? आता तुम्हाला योजनेचा लाभ मिळत आहे का? महाराष्ट्र सरकारने या योजनेत आणखी एक नवीन घोषणा केली आहे. आता या योजनेत बहिणींना केवळ आर्थिक मदतच नाही, तर त्यांना मोफत मोबाईल गिफ्ट देखील मिळणार आहे. तुम्हाला जाणून घ्यायचं आहे की या योजनेच्या पात्रतेचे निकष काय आहेत आणि कसे अर्ज करायचे, तर तुम्ही ही बातमी शेवटपर्यंत पहा. त्यामुळे तुम्ही अगदी सहजतेने अर्ज भरू शकाल आणि तुम्हालाही हा फ्री मोबाईल गिफ्ट मिळू शकेल. लाडकी बहीण मोबाईल गिफ्ट कसा मिळणार हे आपण बघूयात. महाराष्ट्र सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडक्या बहिणींना पैसे देण्याची लाडकी बहीण योजना सुरू केली आहे आणि मंत्री उदय सामंत यांनी एका कार्यक्रमात महिलांना मोफत मोबाईल देण्याची घोषणा केली आहे. या मोबाईल गिफ्टची घोषणा फक्त सध्या केली गेली आहे. निवडणुकीनंतर ही योजना लागू होईल की नाही याबद्दल सध्या स्पष्टता नाही. महिलांना फॉर्म भरून मोबाईल मिळणार का? सरकारने याबद्दल कोणताही GR आणि फॉर्म लिंक जारी केलेला नाही. त्यामुळे सध्या फक्त घोषणा करण्यात आली आहे. या घोषणेची अंमलबजावणी केव्हा होईल याबद्दल काहीही निश्चितता नाही. लाडक्या बहिणींना मिळणारे 3000 रुपये मात्र त्यांना 100% मिळणार आहे आणि काहींच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. चला तर मग अशाच नवनवीन अपडेटसाठी तुम्ही Marathi Sadhana या आपल्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्यामुळे मी जे नवनवीन योजना तुमच्यासाठी घेऊन येणार आहे त्या तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचणार आहे. धन्यवाद.